लेकी बाळी हो, तुम्हाला आज कानी चिकन बनवून दाखवते जुन्या पद्धतीचं. आणि माझ्यासारखं तुम्ही चिकन एकदा तरी बनवून दाखवा. सगळ्या भाज्या इसरत्यान पण चिकन इसरायचे नाही. मी लय भारी चिकन करून घालीत असते लेकरायला मी. आणि बघा आता मी कशी करते चिकन. तुम्ही हॉटेलात नका खाऊ, पण माझ्या चिकनला तुम्ही मला अंगठा वर करून सांगता. आणि मै भाजी पाहिली ना तर तुम्ही एकदा तरी माझ्या हातची हे चिकन खायला येता. आणि मग तुम्ही मला काय कमेंटमध्ये सांगा आजी चिकन कसं झालं म्हणून. नाही फक्त क्वालिटी दाखवा मला करून तुम्ही, आणि आजीला इसरू नका. असंच करून खाजा माझ्या हातचं चिकन म्हणे तुम्ही लेकी बाळी हो. आता मी चूल चेतिली, आता पातेलं ठेवते, तापीते, तेल टाकीते आणि लगेच सुरू करते.
दोन तीन पाण्याने चिकन धुवून घेतलं आहे, कारण आजी हातबीत नाही लावत चिकनला, त्याच्यामुळे तिनं कधी लहानपणापासून खाल्लेलं नाही, त्याच्यामुळे तिला कोणी फोर्स वगैरे नाही करत, पण ती फक्त बनवून देते मसाला वगैरे लावून. तर तुम्ही बघा फक्त कशी बनवते.
पातेलं जळतं म्हणून शिंका राख लावलं मग जळत नाही, डागत नाही खाली, मग घासायला सोपं जातं. अशीच लाई जा असे लावले मग घासायला सोपं जातं. आता लावायची झाली आपली. वीस पंचवीस कांड्या लसणाचे घेतल्या, थोडीशी अद्रक घेतली, दोन तुकडे खोबऱ्याचे घेतले. आता एवढे वाटायचे खलासणीला. खलासणी वाटून घेतली. हळद टाक थोडी, थोडं मीठ टाक. आता मॅगी टाक. दही टाक, मिक्स करून घे. दोन्ही हात ठेवून थोडं तेल टाकले ज्यादा, मग चांगलं परतू परतू निघत, उकडून निघत. आता पाटे वाटलेली खलासनी टाकून घेते, हलू हलू घेते, देते सोडून. हे बघ, आता ती चिकन टाक बट. आता थोडी कोथमीर बारीक करून घेतली, आता ही वरून टाकीते. आता ही हलू हलू घेतली. ठेव बुडपोस, हां दे ठेवून. आता मी पाणी टाकीते. चिकन उघडूस तर कांदे खोशीते तारीत आणि भाजून घेते. आता हा बघा बाजू घालते. आता चिकन वाफळलंय, त्याच्यात पाणी सोडून दे, जागेवर दे सोडून, सोड. हां, चिकन चांगलं शिजलंय, चिकन उतरून घे. आता लेकी बाळी हो, आता चिकन शिजवून घेतलंय, याला काय काय घालायचं मी तुम्हाला सांगते. बारा मिरच्या घेतल्यात, भाजून चुलीतला कांदा घेतलाय, लसणाच्या दहा बारा कांड्या घेतल्यात, दोन चमच धने घेतलेत, वाटीभर फुटाणे घेतलेत, अर्ध खोबरं घेतलंय किसून शिन वाटीमध्ये. आता एवढं तुम्हाला सांगितलंय, आता मी भाजून घेते. आता पळीभर तेल टाकले, आता खोबरं घेते भाजून, असं लाल जरच भाजून घ्यायचं खोबरं. आता मिरच्या भाजून घेते.
आता असं खोबरं आणि मिरच्या लाल जरद भाजून घ्यायचं, मग तरी भाजवत. धने भाजायला टाकलेत ना, तळून घ्यायचे धने बी लय जळून नाही द्यायचे, आंबळ बोंबळच भाजायचे. जळून जर दिले तर करपाट लागत. आता काढून घेतलेत. आता थोडं तेल टाकलंय, आता फुटाणे भाजून घेते. आता असे भाजी जायची फुटाणे बी का मग बुगीर काळण लागत, जरा काळपट झाले का मग तरी बाजवत आणि चवी येते भारी त्याला. आता काढून घ्यायची. आता फुटाणे भाजलेत आपले, हा बघा बघा कसे भाजी ती वाटण आजी, असं ध्यानात राहू द्या. आता हे बघ कांदा भाजून घेते, भाजलेला कांदा आहे चुलीतला तरी परत तळायचा, असा तळू तळू घ्यायचा, परत परतायचा. भाजला जरी असला तरी परतून घ्यायचा, तसाच नाही घालायचा चुलीतून काढून शिन वाटणार. आता आपलं भाजायचं झालंय, आता वाटून घ्यायचं. लेकी बाई हो, पाटे वाटलं असतं पण इतकी पिवळी मुंगी निघाली, मला पाय ठेवून द्यायला साऱ्या पायाला चावल्या, हाताला चावल्या. मग मी आता मिसकारच काढते, बारीक रसा करते आणि कडाला टाकीते बाई. आता आता लय चावल्यात मला मुंग्या, चाव चाव घेतलं सारं अंग खाजीते मी. टाकू का आता मिसकारात? मुंग्यानं खरंच मला चाव चाव घेतला. आता वाटण झालं आपलं. असं का बारीक वाटण वाटी जा, मग रसा प्याचा येतो. मसाला जरा ज्यादा आहे, त्याला तेल ज्यादा टाकावं लागतं तर तरी येते.
मग गरम मसाला टाकीते, योगेश मसाला एक चमच. खाली उतारलं जळायला लागलं होतं म्हणून तर एक चमच सोनं मसाला टाकीते. आता हे एव्हरेस्ट टाकीते. आता वरती ठेवते, परतून घेते. टाकू का? आता परतू परतू घेते. असा मसाला घेत जा की बाई हो, चांगला घट लय पाणी नका टाकी जा, जाऊ तेल टाकून परतू परतू घेत जा. आणि मग तुमचे ते चिकन मसाले टाकी जा जा वरून घ्यायचं आपल्याला, तो चिकन टाकून घे. आता का थोडे माणसं असले तर एखादा तांब्याच करायचा आणि ज्यादा असले तर डबाभर करायचा. आता मग डबाभर पाणी टाकले त्याच्यामध्ये, आता रसा भरपूर झाला घेऊ. असाच रसा बनी जा झाली की बाळी हो. आता याला कडी येईल की बाळी हो. चुलीवरल्या भाकरी येतात अशा टमटमीत करीत खात जा, आपण हाताला येस त्याला सांभाळी जा जा. तुम्हाला माहीत नसतं, तुम्हाला गॅसवर राहतं, मला गॅसवर जमत नाहीत भाकरी लवकर, तर आपल्या चुलीवरच करते. चिखल हो पाणी हो कशा तरी करतो. मग आता काय करावं, चुलीची सवय लागलेली इथं. आता थोडी जळाली होती इकडून शिंके पापुडा काढाय, नाही तर टमटमीत फुगत या चुलीवरल्या भाकरी. चुलीवरच करून खात जा, नसलं सरपंच इकत घेऊन घेत जा आणि चुलीवरच करीत जा. चुलीवरल्या भाकरी चांगल्या खरपूस लागत आता, तशा गॅसावरल्या लागत नाही त्या.
असं चिकन फक्त घरी भेटतं, एक नंबर. आणि आजी खात नाही म्हणून काय आलं, हे बनवायला तिला सगळ्या भाज्या येतात. तिनं लहानपणापासून भाजी बनवली, त्याच्यामुळे एक नंबर भाजी बनवते. तुम्ही आता नक्की ट्राय करा आणि बघा आणि कमेंट नक्की सांगा.
हम्म, हॉटेलपेक्षा पण भारी चव आलेली आहे भाजीला. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खाऊन कशी चव आहे ती तुम्ही सांगा.